नमस्कार मंडळी, मी अदिती, ADITI'S DUNIYAमध्ये तुमचं स्वागत करत आहे. जसे की इंस्टाग्रामवर आम्हाला खूप सारे कमेंट होते की कुलकर्णी बंधू यांचं सँडविच ट्राय करा, तर त्याच्यासाठी आपण आलो आहोत कुलकर्णी बंधू सँडविच येते. तर चला ट्राय करूया यांचं सँडविच आणि तुमच्यासोबत शेअर करूया. नमस्कार काका, तुमचं नाव काय काका?
नमस्कार, माझं नाव श्रीपाद मनोहरराव कुलकर्णी.
अच्छा, तर हे कुलकर्णी बंधूचं सँडविच तुम्ही कधीपासून चालवत आहात?
आम्ही हा लॉकडाऊन नंतरचा उपक्रम आहे आमचा.
अच्छा
लॉकडाऊन नंतर चालू केलेला आहे आम्ही दोघा भावांनी मिळून.
अच्छा, तर हे कुठे आहे एक्झॅक्ट कुलकर्णी बंधूचं सँडविच कुठे आहे?
हे Kulkarni Bandhu sandwich centre, Ashok Nagar, Bhagyanagar road, Nanded, hotel विसावाच्या समोर.
अच्छा अच्छा, तुमच्याकडे काय काय भेटतं, म्हणजे किती प्रकारचे सँडविच भेटतात?
आमच्याकडे आमच्याकडे तीस प्रकारचे सँडविच आहेत.
अच्छा
सँडविच आहेत, मसाला पाव आहे, चॉकलेट सँडविच आहे, बाहुबली आहे, असे एकूण तीस प्रकारचे आहेत.
अच्छा, अ, सगळ्यात जास्त डिमांड मध्ये कोणतं असतं सँडविच?
सगळ्यात जास्त डिमांडमध्ये आमचं veg grill, cheese grill, paneer, Baahubali, cheese club, chocolate, masala pav हे आमचे जास्तीत जास्त चालतात.
अच्छा, आणि अ, सुरुवातीचं काय सँडविचची प्राइस आपल्या?
आमची सुरुवातीची थर्टी फाय पासून स्टार्ट आहे,
अच्छा, मग वाढत वाढत जसं जसं
वाढत वाढत ते वन फिफ्टी पर्यंत गेलेलं आहे.
जे तुम्ही बाहुबली सँडविच म्हणलं तर त्याची काय प्राइस आहे?
त्याची वन थर्टी प्राइस आहे.
अच्छा,
बाहुबली म्हणजे आमचं सगळं काही सर्व काही येतं त्याच्यामध्ये.
जेवढे तुमच्याकडे इन्ग्रेडियंट्स वगैरे आहेत तेवढे?
आमच्याकडे जेवढे हां पूर्ण त्याच्यामध्ये येतात.
अच्छा, तर आज आपण कोणतं बनवणार आहोत आता?
आता मी तुम्हाला सगळ्या प्रकारचे बनवून दाखवत आहे सँडविच.
अच्छा
पूर्ण सँडविच बनवतो आणि सर्व काही आमचं होममेड आहे.
अच्छा,
चटणी, मसाले वगैरे आहेत ते आम्ही स्वतःच बनवतो घरीच.
म्हणजे स्वतः तुम्ही सगळे मसाले वगैरे आहेत ते?
सगळे मसाले वगैरे आम्ही स्वतःच बनवतो.
अच्छा
आणि विशेष आहे आमचं ब्राऊन ब्रेड.
अच्छा, तर एक सँडविच बनायला अंदाजा आपल्याला किती वेळ लागतो?
एक दोन मिनिटं, एक ते दोन मिनिटामध्ये एक सँडविच बनवून जातं आमचं.
दोन मिनिटामध्ये? अच्छा, तर नांदेडकरांचा काय प्रतिसाद आहे तुम्हाला?
नांदेडकरांचा खूप चांगला प्रतिसाद आहे आम्हाला, एकदम भरभरून खाऊन.
म्हणजे एकदम भरभरून प्रेम आहे. अ, जसं तुम्ही लिहिलं आहे की तुम्ही ऑर्डर पण घेता, तर म्हणजे कोणत्या प्रकारची ऑर्डर घेता?
याच्यामध्ये आम्ही बर्थडे पार्टी, एंगेजमेंट, लग्नाच्या पूर्ण पूर्ण प्रकारचे ऑर्डर घेतो आम्ही.
अच्छा, हे आता तुम्ही काय लावलं पहिल्यांदा?
हे आम्ही लावलेले बटर, हे पूर्ण बटर वगैरे आम्ही पूर्ण अमूलचं वापरतो.
अच्छा अच्छा,
चीज, बटर सर्व काही अमूलचं वापरलं जातं आमच्याकडे.
हा
पहिल्यांदा बटर लावल्यानंतर त्याच्यावर ग्रीन चटणी लावल्या जाते. बाय
हा, सगळ्यांचा बेस जवळपास सेमच असतो का?
बेस आमचा सर्व एकच असतो मॅक्झिमम सँडविचचा.
अच्छा,
आणि आमची ग्रीन चटणी म्हणजे नांदेडकरांची स्पेशल चटणी, सर्वांना आवडती,
स्पेशल सगळ्यांना जी चविष्ट सगळ्यात जास्त वाटते.
चविष्ट, सगळ्यात जास्त आवडणारा आमचा आयटम सँडविच सोबत म्हणलं.
अच्छा, त्याच्यानंतर हे काय लावलं तुम्ही?
हा शेजवान सॉस, शेजवान चटणी, हा पण पूर्ण होममेड आमचा.
अच्छा, आपण होममेड असतो का तुमचा?
हे दोन्हीची चव मिळून एकदम मस्त असं चविष्ट असं सँडविच तुमचं बनतं.
एकदम टेस्टी बनला जातो.
नांदेडकरांना जवळपास खूप जणांचं असं म्हणणं आहे की तुमच्या सँडविचमध्ये युनिक टेस्ट काहीतरी असं, तुम्हाला काय वाटतं म्हणजे तुमच्या सँडविचमध्ये असं काय युनिक आहे जे करून सगळ्यांना जास्त आवडायले?
युनिक म्हणजे ह्याच्यामध्ये आमचं फक्त लोकांचं प्रेम आहे, आमच्याच कस्टमरचं प्रेम त्याच्यामध्ये ओतलं जातं.
अच्छा, जे कस्टमरच्या प्रेमानंच तुमच्या सँडविचला सगळ्यात जास्त प्रसिद्ध बनवलेलं आहे.
सँडविचला चव येते.
आता हे काय टाकलं तुम्ही?
हा त्यानंतर आमचा मसाला तयार केला असतो व्हेजिटेबल्स पूर्ण टाकून.
याच्यामध्ये कोणकोणते व्हेजिटेबल्स असतात?
याच्यामध्ये पत्तागोबी येते, शिमला मिरची, कांदा.
अच्छा, म्हणजे जे हेल्दी सँडविच म्हणून एक, अच्छा, म्हणजे असं तुम्ही काही अनहेल्दी यूज करत नाही जेणेकरून लोकांना,
हेल्दी हेल्दी सँडविच काहीच नाही. मॅक्झिमम डॉक्टर लोक येतात आमच्याकडं
अच्छा, म्हणजे त्यांना पण त्यांचं पण
आणि त्यांनी पेशंटला रेफर करतात की तुम्ही कुलकर्णीचं सँडविच खा, एवढं हेल्दी आहे.
म्हणजे एवढे हेल्दी आहे की डॉक्टर पण समोरच्याला रिकमेंड करतात की तुम्ही खा.
समोरच्याला रिकमेंड करतात.
म्हणजे प्रत्येक नांदेडकरांनी येऊन तुमचं सँडविच ट्राय करायलाच पाहिजे असं आहे.
अवश्य अवश्य एकदा ट्राय करायलाच पाहिजे.
ते लहान लेकरांपासून मोठ्या म्हाताऱ्या माणसापर्यंत प्रत्येक जण हे ट्राय करू शकतात.
मोठ्यांपर्यंत प्रत्येकाला आवडणारा
म्हणजे प्रत्येकासाठी हेल्दी आणि चविष्ट असं सँडविच आहे.
हेल्दी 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 आणि चविष्ट. आणि आमची खासियत आहे, एकदा जो आमच्याकडे आला तो आमचा झाला,
एकदा तुमच्याकडे आली त्याची चव तुमची आवडली की तो तुमच्याकडे येणारच.
आमचाच झाला.
आता हे काय?
हा एक आमचा आलू सँडविच आहे.
अच्छा, म्हणजे आपण आता जवळपास सगळ्याच प्रकारचे सँडविच बनवत आहात का?
सगळ्याच प्रकारचे एक एक लावून दाखवतो,
अच्छा, जेणेकरून नांदेडकरांना कळेल की तुमच्याकडे सगळे किती व्हरायटीचे आहेत.
सर्वच प्रकारचे आहे.
बेस जरी सेम असेल सगळ्यांचा तरी बनवण्याची पद्धत मात्र.
बन बनवण्याची पद्धत प्रत्येकाची वेगवेगळी आहे.
अच्छा, हे पण तुम्ही घरी बनवलेलेच असतात का?
हा हा चाट मसाला आहे, पण याच्यामध्ये आम्ही दोन आयटम वेगळे मिक्स करतो. हा मसाला आम्ही पेरी पेरी म्हणून आहे, घरीच बनवतो आपण. हा आमचा एक मसाला आहे मिक्स म्हणून, त्याच्यामध्ये आमचे बावीस प्रकारचे आयटम पडतात.
म्हणजे एका मसाल्यामध्ये?
एकामध्ये बावीस प्रकारचे आयटम पडतात,
बापरे, म्हणजे त्याच्यामुळेच कुठेतरी हे चव चवीला.
ते पण पूर्ण हेल्दी, सगळ्या डाळी मिळून मिक्स होतात त्याच्यात.
जसं आपण मसाल्यांसाठी ओळखले जातो भारतीय लोक, तसं हे हेल्दी मसाले तुम्ही वापरून लोकांना टेस्ट एकदम मस्त तुम्ही देत आहात.
हेल्दी मसाले पण आम्ही घरीच तयार केलेले आहेत. हा झाला कॉर्न, पूर्ण क्वालिटीचं वापरलं जाते आपल्याकडे.
ते क्वालिटी आणि क्वांटिटीच्या बाबतीत बिलकुल कंजूसी नाहीये तुमच्याकडे.
क्वांटिटी चीज पण आमच्याकडे पूर्ण अमूलचं वापरलं जातं. आमचं एकच असते का, खाल्ल्यानंतर समोरचा माणूस खुश झाला पाहिजे. कस्टमर खुश तर आम्ही खुश.
आता हे पनीरवाला आहे का?
हा पनीरवाला
अच्छा, पनीर पण तुमचं होममेड असतं?
पनीर होममेडच आहे, पण आम्ही बनवून घेतो एकाकडून.
अच्छा, हे मेयोनीज.
हा मेयोनीज
जवळपास सगळे सँडविच बनवून झालेत का?
हा, हे आमचे पाच सात झालेले आहेत रेग्युलर जो चालतात.
अच्छा, आता हे ग- अ, म्हणजे ग्रिल व्हायला जाणार ना?
ग्रिल केला जाईल आता हे.
अच्छा, ॲट अ टाइम किती सँडविच बनतात?
ॲट ए टाइम ग्रिलमध्ये सहा बसतात आमच्या
हां.
आणि वेळ वेळ पडली तशी आम्ही बनवतो, जसं कस्टमर असेल त्या हिशोबानं सोळा सँडविच ॲट ए टाइम बनवू शकतो आपण.
अच्छा. अच्छा, तुमच्याकडे चॉकलेट सँडविच म्हणून पण आहे, जे की लहान लेकरांसाठी आहे.
आमचं चॉकलेट सँडविच सर्वात फेमस आहे.
अ, त्याच्यामध्ये म्हणजे काय पूर्ण चॉकलेटच असतं का?
पूर्ण चॉकलेट बेस, लहानापासून मोठ्यांपर्यंतची आवड आहे ती.
अच्छा.
आमचं चॉकलेट सँडविच खाऊन म्हणतात की जो नाही चॉकलेट खाणार तो पण तुमच्यावरती खाणार.
चॉकलेट कोणतं यूज करता तुम्ही त्याच्यामध्ये?
चॉकलेट कंपाऊंड वापरतो आपण त्याच्यामध्ये.
अच्छा, जे सगळे जवळपास हेल्दी व्हर्जन मध्ये आहे.
हेल्दी हेल्दीच आणि सर्वात मेन म्हणजे ब्राऊन ब्रेड असल्यामुळं ऑलरेडीच हेल्दी आहे. तुम्हाला बनवून दाखवतो.
त्याचे लहान लेकरापासून सगळ्यांचीच आवड आहे.
लहानापासून मोठ्यांपर्यंत खातात, प्रत्येकाची आवड आहे.
अ, त्यालाही ब्राऊन ब्रेडच यूज करता का तुम्ही?
त्याला पण ब्राऊन ब्रेड आणि ग्रिल केलं जातं त्याला पण.
अच्छा, आणि तुम्ही ब्रेड कोणत्या कंपनीचे यूज करता?
आम्ही केकीज आणि गोदावरी दोन दोन जागचे वापरतो आम्ही.
जे नांदेडमध्ये ज्या प्रसिद्ध आहेत त्याच ब्रेड तुम्ही यूज करता.
नांदेडमध्ये ज्या प्रसिद्ध आहेत त्याच ब्रेड.
म्हणजे लोकांचा प्रत्येक ठिकाणाहून विश्वास तुमच्यावर राहील असं सगळ्या गोष्टी तुमच्याकडे आहेत.
बसवत
त्याला पहिल्यांदा बटरच लावता का तुम्ही?
बटर लावलं जातं त्याला.
अच्छा. हे चॉकलेट सिरप,
त्यानंतर चॉकलेट सॉस वापरला जातो. त्यानंतर चॉकलेट कंपाऊंड भरभरून वापरलं जातं त्याच्यामध्ये पण.
हे कंपाऊंड चॉकलेट, त्याच्यात काही कंजूशी काहीच नाही.
त्याच्यात पण कंजूशी नाही, खाणारा माणूस खुश झाला पाहिजे. आणि आमच्या
तुम्ही म्हटलं ना की परत तुमच्याकडे यायला पाहिजे, असं तुम्ही सगळ्या गोष्टी भरपूर प्रमाणात देता.
आमचं चॉकलेट आमचं चॉकलेट सँडविच खाल्ल्यानंतर कस्टमर म्हणतो की आमचा थकवा दूर होऊन जातो,
असं म्हणतात ना की चॉकलेटमुळे माणसाचा मूड वगैरे फ्रेश होण्यासाठी किंवा अं, काही डिप्रेशन वगैरे असेल तर मदत करतं ते फ्रेश राहण्यासाठी.
फ्रेश होऊन जातो.
तर त्याच्यामुळे तुमचं भरपूर प्रमाणातलं सँडविच जे आहे की आपलं चॉकलेट सँडविच ते खाऊन लोकांचा मूडच फ्रेश होऊन जात असेल.
चॉकलेट सँडविच मूड फ्रेश होतो, भांडणं झालेले फ्रेश होतात. आमचा अनुभव आहे लोकांनी सांगितलेला.
म्हणजे चॉकलेट सँडविच खाऊन लोकांचे भांडणं पण अं, अच्छा,
भांड भांडणं पण मिटलेले आहेत.
तर अ, मंडळी, इथे आला आहे आपला पनीर चीज सँडविच आणि आलं आहे आलूचं सँडविच. याच्यासोबत आपल्याला एक चटणी भेटते, अ, ह्याची पुदिना वगैरेची चटणी, हिरवी चटणी आणि सॉस भेटतो. तर पहिल्यांदा आपण ट्राय करूया पनीरवाला. एकदम मस्त चव आहे, तोंडामध्ये टाकताच एकदम सगळ्या मसाल्यांचा चव येत आहे. दुसरं आहे आपलं हे साधं. दोन्हीची चव एकदम अप्रतिम आहे. तुम्हाला जर ट्राय करायचं असेल एकदम हेल्दी आणि स्वादिष्ट सँडविच, तर नक्की या कुलकर्णी बंधूच्या सँडविच इथे. तर इथे आला आहे आपला चॉकलेट सँडविच, तर हे पण आपण ट्राय करूया. एकदम मस्त लेअरिंग त्या काकाने खूप मस्त केलेली आहे. एकदम क्रंची आणि एकदम टेस्टी असं सँडविच आहे.